नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिकशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण आंतरराष्ट्रीय सुरक्षेची व्याख्या आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षेची संकल्पना या विषयी माहिती अभ्यासली. मित्रो, आपल्याला माहितीच आहे की TYBA वर्गाचा नवीन बदललेला अभ्यासक्रम आणि त्या अभ्यासक्रमातील जे पहिलं चॅप्टर आहे आंतरराष्ट्रीय सुरक्षेची संकल्पना, त्याची व्याख्या, या संदर्भात आपण मागच्या लेक्चरमध्ये अभ्यास केला. मित्रो, आज आपण जो काही दुसरा त्या ठिकाणी मुद्दा आहे, टॉपिक आहे, traditional security and non traditional security, अर्थात पारंपरिक सुरक्षा आणि अपारंपरिक सुरक्षा या मुद्द्याविषयी अभ्यास करणार आहोत. मित्रो, आपण आजपर्यंत राष्ट्रीय सुरक्षा, अंतर्गत सुरक्षा या सुरक्षेच्या दोन पैलूंचं अध्ययन त्या ठिकाणी केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय सुरक्षेचा अभ्यास करताना जसं मी मागच्या लेक्चरमध्ये त्या ठिकाणी व्याख्या सांगितली की जागतिक दृष्टिकोनातून सुरक्षेचं केलं जाणारं अध्ययन म्हणजे काय? आंतरराष्ट्रीय सुरक्षा. जागतिक दृष्टिकोनातून सुरक्षेचं केलं जाणारं अध्ययन किंवा अभ्यास म्हणजेच आंतरराष्ट्रीय सुरक्षा. मग या आंतरराष्ट्रीय सुरक्षेचा अभ्यास करताना पारंपरिक सुरक्षा आणि अपारंपरिक सुरक्षा या दोन उपघटकांमधील फरक समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. कारण पारंपरिक सुरक्षा आणि अपारंपरिक सुरक्षा हे जागतिक सुरक्षेचे दोन पैलू त्या ठिकाणी आहेत. मग जो पहिला पैलू आहे पारंपरिक सुरक्षा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ट्रॅडिशनल सिक्युरिटी असं म्हणतो, त्या संदर्भात जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसून येतं की आपल्या देशाच्या सुरक्षेचा आणि कल्याणाचा विचार करणं हे पारंपरिक सुरक्षेचं काय असतं, मुख्य तत्व असतं. आपल्या देशाच्या सुरक्षेचा आणि कल्याणाचा विचार करणं हे प्रामुख्याने पारंपरिक सुरक्षेचं मुख्य तत्व असतं. शीतयुद्ध काळामध्ये म्हणजे 1946 ते 1990 या कालखंडामध्ये अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोन्ही महासत्तांसह जगातील जवळपास सर्वच देशांनी सत्ता संतुलनाच्या आधारे सुरक्षा प्राप्त त्या ठिकाणी केली. मग त्यामध्ये शस्त्रीकरण असेल, शस्त्रस्पर्धा असतील किंवा सैन्य संख्या असेल, या सगळ्या मुद्द्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आपल्याला दिसून येतं. राष्ट्राची अस्मिता, राष्ट्रहित आणि राष्ट्रीय मूल्य व धोरण यांचं संरक्षण करणं हेच प्रामुख्याने पारंपरिक सुरक्षेचं काय होतं, मुख्य उद्दिष्ट होतं. काय होतं? राष्ट्राची अस्मिता सांभाळणं, राष्ट्रीय हित जोपासणं, राष्ट्रीय मूल्यांचं, राष्ट्रीय धोरणाचे त्या ठिकाणी रक्षण करणं हेच काय होतं, पारंपरिक सुरक्षेचं मुख्य उद्दिष्ट होतं. मग त्यात दुसऱ्या देशाचं आक्रमण आणि अंतर्गत धोक्यांपासून देशाचं संरक्षण करण्यासाठी लष्करी तयारी करण्यावरती त्या ठिकाणी भर देण्यात येत होता. राष्ट्रीय सुरक्षेची जी काही वॉल्टर लिपमन यांनी केलेली व्याख्या आहे ते असं म्हणतात की एक राष्ट्र त्याचवेळी सुरक्षित मानलं जातं की ज्यावेळी त्यास आपल्या राष्ट्रीय हितांचं युद्ध टाळण्याच्या भीतीने त्या ठिकाणी बलिदान करावं लागत नाही. आणि जर त्याला आव्हान मिळालंच तर युद्धाद्वारे ते राष्ट्र आपलं हित अबाधित त्या ठिकाणी ठेवत असतं. म्हणजेच एकंदरीत त्या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षेच्या जवळपास सर्वच व्याख्यांमध्ये परकीय देशाचं आक्रमण आणि त्याचा प्रतिकार ही संकल्पना काय आहे, मूलभूत आहे. याचबरोबर आपल्या देशाच्या सीमांचं संरक्षण करणं, नागरिकांच्या जीविताचं आणि मालमत्तेचं संरक्षण करणं, देशाचा विकास व देशाची साधन संपत्ती यांचं रक्षण करणं यासारख्या मुद्द्यांना त्यामध्ये त्या ठिकाणी समावेश होतो. राष्ट्रीय सुरक्षेचा मुख्य उद्देश काय आहे? आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये आपल्या देशाला अनुकूल त्या ठिकाणी जे काही वातावरण आहे, अनुकूल वातावरण ते निर्माण करणं हा त्या ठिकाणी असतो. प्रतिकूल परिस्थिती अथवा धोक्यांपासून रक्षण करणं असा त्या ठिकाणी अर्थ अभिप्रेत आहे. मग या पारंपरिक सुरक्षेमध्ये केवळ पारंपरिक शस्त्रास्त्र आणि सुसज्ज असलेली सेना उभारणं एवढंच संबंधित राष्ट्राचं ध्येय नसतं, तर काय असतं, आपले शत्रू, त्याचेच प्रतिस्पर्धी व संभाव्य शत्रूंनी केलेली लष्करी तयारी, त्यांचं परराष्ट्र धोरण व आर्थिक ताकद, त्यांची त्या ठिकाणी विज्ञान तंत्रज्ञानातील प्रगती, उद्योग व्यापारातील प्रगती, त्यांची ध्येय धोरणं, त्यांनी प्राप्त केलेली शक्ती, मग ज्यामध्ये आण्विक आणि इतर अत्याधुनिक शस्त्र पद्धतींचा समावेश होतो, अशा असंख्य बाबींचा यात दूरगामी विचार करून, असंख्य बाबींचा दूरगामी विचार करून त्यानुसार त्यांचं धोरण आखण्याचा त्या ठिकाणी त्यांचं दूरगामी धोरण आखण्यात येतं. म्हणजे दुसऱ्या देशांच्या बळाशी समतोल साधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो. प्रत्येक राष्ट्र प्रत्येक राष्ट्र केवळ त्याच्या भूक्षेत्राच्या किंवा जमिनीच्या रक्षणापुरतंच त्या ठिकाणी मर्यादित असं धोरण ठेवत नाही, तर राष्ट्राचा इतिहास, राष्ट्राची परंपरा, संस्कृती आणि विचारधारा, आदर्शवाद अशा असंख्य बाबींच्या रक्षणासाठी काय असतं, ते राष्ट्र नेहमी कटिबद्ध असतं. आणि म्हणून पारंपरिक सुरक्षेत संबंधित राष्ट्राची शत्रू संबंधीची कल्पना त्या ठिकाणी स्पष्ट असते किंवा यात शत्रूचं स्वरूपही त्या ठिकाणी अगदी स्पष्ट असतं. त्यामुळे असुरक्षिततेच्या भावनेतून राष्ट्र काय करतं, सैन्य आणि शस्त्र यावर नेहमी भर देण्याचं त्या ठिकाणी काम करत असतं. आणि म्हणून राजकीय किंवा आर्थिक अस्थिरतेमुळेही त्या ठिकाणी दोन देश त्या ठिकाणी देशाची सुरक्षा धोक्यात येऊ शकते. शत्रू राष्ट्राव्यतिरिक्त काही छुपे धोके त्या ठिकाणी असतात, असे संभाव्य धोकेही नजरेसमोर त्या ठिकाणी ठेवलेले असतात. थोडक्यात आपली शक्ती आणि प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न प्रत्येक राष्ट्र पारंपरिक सुरक्षेमध्ये त्या ठिकाणी करत असतो. अशी ही पहिली संकल्पना आहे पारंपरिक सुरक्षेची. आता दुसरी संकल्पना आहे अपारंपरिक सुरक्षा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये नॉन ट्रॅडिशनल सिक्युरिटी असं म्हणतो. मग या अपारंपरिक सुरक्षेमध्ये लष्करी घटकांबरोबर असंख्य बिनलष्करी घटकांचाही त्या ठिकाणी समावेश होतो. विशेषतः बिनलष्करी आणि अराजकीय घटकांचा त्या त्या ठिकाणी प्राबल्य किंवा प्रभाव त्या ठिकाणी जास्त असतो. गेल्या शेकडो हजारो वर्षापासून सुरक्षेसमोर असलेल्या धोक्यांपेक्षा हे जे काही धोके आहेत ते वेगळ्या पद्धतीचे असतात. थोडक्यात बदलत्या परिस्थितीत टिकून राहण्याचं आव्हान आणि त्यासोबतच जागतिक हवामानातील बदल, पर्यावरणाचा व संसाधनांचा होणारा ऱ्हास, रोगराई असेल, नैसर्गिक आपत्ती असेल किंवा इल्लीगल ज्याला आपण मायग्रेशन म्हणतो, बेकायदेशीर स्थलांतर, त्यानंतर अन्नाचा तुटवडा, तस्करी, इतर आंतरदेशीय गुन्ह्यांसारख्या बिनलष्करी स्रोतांपासून जनता आणि राज्याचं कल्याण साधणं म्हणजेच त्या ठिकाणी अपारंपरिक सुरक्षा असं त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येतं. थोडक्यात देशातील लोकांच्या जीवनाच्या दर्जावर किमान कालावधीत अवनती घडवणं किंवा धोका निर्माण करणं म्हणजेच अपारंपरिक सुरक्षेचा धोका असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. मग त्यामध्ये आंतरराष्ट्रीय दहशतवाद असेल, ऑर्गनाइज क्राईम ज्याला आपण संघटित गुन्हेगारी म्हणतो, पर्यावरणीय सुरक्षा असेल, बेकायदेशीर स्थलांतर असेल, ऊर्जा सुरक्षा असेल किंवा मानवी सुरक्षा असेल, हे मुद्दे त्या ठिकाणी प्रामुख्याने हे सहा उपघटक त्या ठिकाणी अभ्यासले जातात. अशा पद्धतीने अपारंपरिक सुरक्षेचा त्या ठिकाणी अभ्यास केला जातो. अशी ही संकल्पना शीतयुद्धानंतर त्या ठिकाणी जगामध्ये अभ्यासाली जाऊ लागली आणि म्हणून आंतरराष्ट्रीय सुरक्षेचे जे काही दोन मुद्दे आहेत, पारंपरिक आणि अपारंपरिक सुरक्षा, ते या ठिकाणी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.